ह्या दोन गाया कधीपासून तुमच्या?
या आता जवळजवळ 5-6 वर्षातून.
या म्हणजे किती वेळ झाले यांचे?
हा येत. हिचे 4-5 चौथं आहे
चौथं आहे.
हां, हिचं
तिचीच कारवड आहे.
आणि हिचं दुसरं आहे.
तिची.
अच्छा, ही ती हिची कालवड आहे.
हा
हा,
नाही नाही, ही हिची काढवड आहे.
कोणती मोठी आणि कोणती लहान आहे तेच कळणार.
ही मोठी आहे, ही आई आहे, हिला
तिची
हिची आई,
हा हा
ती कारवड आहे, ही आई आहे.
ही आई आणि ती कालवड आहे.
हा हा
हो, एखाद्या परख्या माणसाला सांगा ही कालवड आहे म्हणावा आणि ही तिची आई आहे, कोण विश्वास ठेवील? काही दोन्ही गायामधला फरक तरी कळतोय का? हा, उलट तिच्या पसाय निघाले. ही दर दाखल दिसते.
हा नाही आता ती
ह्याच गायीची समस्या होती ना,
हा, तिची
हा हिची जी समस्या म्हणजे एवढी होती ना का ती 2 वेळेस गाभडून गेली 7व्या महिन्यात,
फेल गेली.
7व्या महिन्यामध्ये बाळ मरून जायचं.
पोटातच मरून जायचं.
बर,
मग मिल्क चार्जरचं मला जेव्हा माहीत झालं ना, 2 वेळेस झालं, 2 वर्ष गेली ते.
किती वेळ झाला हे? म्हणजे 2 वर्ष गेले. मग तुम्ही एवढा दम कसा काढला?
नाही नाही, मग ट्रीटमेंट चालू होते, पण मग ते डॉक्टरी ट्रीटमेंट,
किती खर्च केला तुम्ही वासरू वाचवायला, हे करायला?
अहो ते वासरू मेलं का 5-7 हजार रुपये खर्च झाला समजायचा, ती रिपेअर करता करता 6-7 हजार रुपये तर मोकळे.
हा, हे 2 वेळेस तुम्ही 15-20 हजार रुपये घातले.
हा, त्याला काय पर्यायच नाही ना.
आता गाय
तिला मिल्क चार्जर ज्यावेळेस मला माहीत झालं ना, मग ती मी पहिले ते आणलं मागच्या वर्षी, त्या 2-3 बादल्या, 2 बादल्या चारल्या पाहिजे तिला.
हा बर बर,
हा, आणि तिथून पुढं ती एकदम ठणठणीत झाली.
तुम्ही एवढी हिंमत कसं कळलं की यावेळेस ती नाही दुपवणार नाही किंवा घाबरणार नाही?
आणि मग ज्यावेळेस तिचं चमक बिमक वाटली ना मला, हिला काहीच होणार नाही, एकदम पक्की राहील लगेच.
विश्वास आला.
एवढी गाय आहे,
हा,
तिला काय फरक दिसला
हिला फरक असा का हिला आता मारायला एक नंबर होती.
दूध काढताना?
हा, आता हाक मारलं ना, चाल पाजायचंय का आलीच जागेवर.
काय बात करता?
हो,
शांत झाली, शांत.
शांत झाली.
शांत झाली ती.
नाही नाही, शांत जनावर कधी होतो माहिती का?
भागलं मग शांत.
हा, कसं बोलले म्हणजे अशी फेल गेले, म्हणजे एकच घेतलं तुम्ही फक्त.
ते तो प्रॉब्लेम गेला. दोन्ही तर हा म्हणजे एकच धरायचं काय, पहिले फेल झालं
हे पहिलंच.
हा,
जाऊ. पहिले काय 1-1.5 महिन्यात ती काय वेळ झाली तिला, ते दूध 5-6 दिवस तिनं काय खाल्लंही नाही, ते दवाखान्यालाच पैसे गेले तेवढे.
काय वेळच झाली म्हणजे दूध हे बंधन सगळं संपलं.
पण नंतर मग ती थोडीशी
म्हणजे ही सुरुवातीपासूनच आत गेली ही गाय बरा अगदी.
हा हा पहिल्यापासून
हा,
बरं, किती दिवस वापर, किती दिवस झाले आता चालू होऊन?
आता जवळजवळ 1 वर्ष होत आले.
कसं काय हो, म्हणजे गायला किती महिने? हा, म्हणजे तुम्ही गाई भरली तिथून पुढे राहिली, मग व्याली, परत 3 महिने झाले, म्हणजे 7 3 10 9, बरं झाले 10 11 12 13 महिने झाले.
तिथून पुढं चाललंय. हा हा, चौथी बादली आता 3 बादल्या संपवल्या, तर चौथी आणली काल परवाच.
बरोबर, 50-50 ग्रॅम देत आहे तरी पण तुम्हाला रिझल्ट भेटला बा.
हाय हाय.
आता किती नाही म्हणलं तरी 70ला तर काय, 70-80ला काय जाईल ना चौथ्या इथं.
ही बर, म्हणजे 70-80ची गाय ती तुमची त्यावेळेस तिची काय किंमत राहिली असती जसं समजा तुम्हाला विकायची पाळी आली असती?
हा. अहो ते फुकाट गेली असती 10-5 हजाराला, 10-20 हजाराच्या पुढे गेलीच नसती ना.
बरं, अजून
हा हा.
बरं, यांचं शेण पहिलं कसं कुजायचं आणि आता कसं कुजतंय तुम्ही काय
अहो लय फरक पडलाय. आता नुसते ना ते उकरून पाहिलं पोकळ शेण आहे एकदम. आणि पहिलं असं हिरवगार राहत तसं वर्षे वर्षे
मधी
सडत नव्हतं असं.
काय सांगताय? पहिलं सडत नव्हतं, आता
आता थोडं पोकाळ
पोकळ एकदम असं आता.
का बरं माहिती का काय होतं, पहिलं तुमचं जे शेण, हा आणि तुमचं जे शेण होतं ना ते पौष्टिक नसायचं
त्या पावडरने
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते व्यवस्थित पचत नव्हतं, पचतही नव्हतं आणि पौष्टिक नव्हतं म्हणूनच पचत नव्हतं ना.
हा, पचत नव्हतं ते जे. हा हा हा, नाही ते लक्षात आलं सगळं त्याच्यामुळं मग.
समजा मला सांगा, आपण समजा जर खराब जर वस्तू खाल्ली तर ती पचती का आपल्याला?
नाही बरोबर.
आपल्याला सुद्धा पचत नाही, म्हणजे अंगी लागत नाही आणि ते बाहेर पडणारी विष्ठा बी घाण येते. तसंच आहे जनावराचं जर पचन व्यवस्थित झालं, पौष्टिक जर असेल ना खायला तर ते पचन बी चांगलं होतं, त्याला अंगी लागतं आणि जे शेण येतं ते बी पौष्टिक येतं.
हम्म हम्म.
पूर्वीचं काही शेण चांगलं होतं म्हणून ते कुजायचं, आता ते शेण तुमचं छान कुजतंय, मग त्याचं शेतीला पण काय होतं,
हा मग उपयोग होणारच ना.
ताकद येतीच ना.
बरोबर आहे ना? मग त्याची ताकद आणखीन वाढवायची. ते जे RNPH म्हणलो ना मी, ते खारी खोबरं आहे डायरेक्ट.
हा हा हा, नाही आपण आहे ना.
ते जर खाऊ घातलं ना तुम्ही त्या मातीला, त्या शेण तुमच्या या शेणखताबरोबर, याला आम्ही गोअमृत म्हणतो. काय म्हणतो?
हा, गोअमृत.
गोअमृत. कसं गोअमृत? तुम्ही जो चारा केलाय ना त्याला त्या पुढे टाका चार मिल्क चार्जर तुम्ही चारताची, फक्त चाऱ्याला टाका.
चालेल. हा हा
चारा जर तुमचा जर हे झाला ना वैदिकचा, तर यांचं तब्येतीत दूध आणखीन वाढेल, कारण दूधच मुळात चाऱ्यावर वाढत असतं, चाऱ्यावर सगळं फॅट दूध वाढत.
हा हा, चालेल आपण आहे ना. हा, चाऱ्यावरच आहे ना सगळं. हे काय
केवढं गांडूळ आहे यार, बापरे. हे पा, हा हे पा ना,
लई आहे, लई आहे. ते ना पळात्यात बाहेर हे काय.
जबरदस्त संख्या आहे ना.
हा हा, आणि पहिले ना शेण असं निघत येते भरपूर आहे तसे.
बापरे. हा म्हणजे ताकद आहे. तुम्ही अजून ते जर वापरलं पूर्ण, ते बाई हे गांडूळ कसंच तयार केलं खाली.
हे काय इकडे आहे ना. हा हा, ते काय तयार झाले.
आता याला किती दिवस झाले टाकून?
हे आता काय पडत राहतं उन्हाळ्यापासून पडतच कंटिन्युअस.
पाहते गांडूळ केवढे पाहते, बापरे.
आणि हे काय
अहो याच्यामध्ये मिक्स, तुम्हाला काय गरज आहे, याच्यामध्ये मिक्स करा ना RNPH बरं का.
तसं करू का
अहो एक नंबर रिझल्ट मिळतो तुम्हाला. हे बा प्युअर pure हेच बस हे.
मग? काकडीला बी RNPH आणि हेच हे भरपूर होईल ना.
हा अहो सोनं एकदम. याला पण हेच मिक्स करून टाकायचं.
याला टाकेल मी अर्ध्या याला.
नाही नाही नाही, RNPH टाकायचं, RNPH. हा कृषी अमृतची एकच गोण घ्यायची आणि याचे 4 गोणे घ्यायचे.
बरं चालेल चालेल.
कळलं का तुम्हाला?
आता काकडीला आहे ना, काकडीला तेच केलं तर मी कृषी अमृतच्या 2 गोण्या 10 टपी शेणखत हेच.
हा म्हणजे एवढं सोनं आहे तुमच्या गोअमृतचं. आता फक्त याला चाऱ्याला वापरा तुम्ही, बघा मग एकदम नंबर 1. हा
आणि शांत होत्या महत्वाच्या गाय. आता ही गाय पाजताना ना मला आज तंगडं बांधायला लागत समजा तिचं एक बाजू.
हा हा हा
तिला गेल्या वर्षी ना लात मारा म्हणजे पुढं तोंडात गुळ आणि मागं पाजायची, गुळ संपला का पाजायचं पण
हा म्हणजे तिला नादी लावायचं तरच दूध, नाही तर दूधच नाही.
तरच दूध द्यायची ती. पण मग आता आहे ना नुसते हाक मारली ना चाल म्हणलं का लगेच येऊन उभी राहते जागेवर, इतकी शांत झाली.
हा अरे वा, एवढं व्यवस्थित झालं.
हा हा
त्यात अजून 50 ग्रॅम वाढलं तर आणखीन फरक पडेल, बांधायची गरज नाही पडणार.
चालेल ना. नाही नाही, मग.
काटा बिटा एकदम स्ट्रॉंग झालाय.
हा नाही, त्याच्यामुळेच आहे ना त्यांना
आणि तोंड बा त्यांचे, हे बा इकडे रे, हे बा बा चपाती झाले बा.
नाही,
हात नको लावू म्हणतो हात. हा काय रे इकडे, हे बाय बाय तब्येत बाय इकडे पुढे.
पाहतोय ती.
अरे बापरे, बाय ऐकते का बा?
नाही नाही, तसे आहे ना.
लई बळ द्या
अरे लय बळ आहे.
लय बळ म्हणजे त्यांना आहे ना
ते दोन्ही.
हा
मिल्क चार्जर चालू करून दिले, खा म्हणलं किती खाते, लगेच
त्यांचा स्टेपच आहे ना असं
लय भारी झालं ना.
बदलला.
एकदम. एकदम व्यवस्थित बघा कसं आहे.
शेप पण किती मस्त आहे यांचा. हे बाई खात नाही, हे बाई हा हे खात नाही लगेच कळतं बा.
हा. हम्म.
जे खाते त्याची तगडी तब्येत बा कशी आहे का. शेजारी पाय उभे राहून हे बा,
हे बे हाय, हे एक खात नाही सर आणि एक खात.
हे तीन नाही खाती, तीन चार.
नाही, आता आहे ना सगळे खायला लागले 2 दिवसाकून.
हे बा, हे बा, हे नाही खाते बा. हा
हे बाई खात नाही.
त्यांच्या तब्येतीवर लगेच समजत ना.
हा मग फरक पडला असेल.
या दोन्ही पाठी एकाच शिळीची आहे.
हे बा, हे बा, हे बा खात नाही ते बा, बारीक आहे ते.
हा नाही, ते मुळात तसे बारीकच आहे आणि ते खाती नाही.
आणि हे हे म्हणजे ज्यांनी ज्यांनी खाल्लंय ते त्यांची तब्येत एकदम तगडं झाले.
हा हा, नाही नाही, फरक आहे. अहो पहिलं मी ना दूधच खात नव्हतं एवढं जास्त सहसा, पण मग हे दूध आहे ना थोडं चव असल्यामुळं खायला लागलं.
साखर बर,
नाही तर मी स्वतः खात नव्हतं एवढं दूध. मी दूध काढायचं आणि डेअरीला नेऊन घालायचं मोकळा असं.
म्हणजे असं आहे, शेतकऱ्याला दूध तयार करायचं आणि डेअरीवाल्याला दूध विकायचं का हो?
नाही नाही, ते चवच नव्हती त्याला राहत. बघ कोण बसून घट्ट घेत एवढं?
बरोबर आहे ना?
कालवणाला चव आहे त्याच्यापेक्षा त्याला चवच नाही तर मग कालवणच खात.
आता मावते दुधाचे तिखट चालत नाही.
हा मग पहिल्या जुन्या दुधामध्ये आता दुधामध्ये काय
बदल आहे ना. पहिलं म्हणजे थोडं असं पाण्यासारखं वाटायचं.
पांचट बर.
हा, आता एकदम क्लिअर मध्ये असं.
मग पहिले पाणी बिणी टाकीत होते काय असं वाटायचं ना?
नाही नाही, तसं नाही.
वाटायचं असं
पण मग ते आता दूध कसं आहे, ते इकून काढलं का तिकडं नेतोय तेव्हा पाण्याचा विषयच नाही आहे म्हणा.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे बा सगळं,
डायरेक्ट त्यांच्या बंगल्या पुढं होत्यात ना.
हा.
म्हणजे तरी पातळ असायचं पूर्वी आणि आता जरा घट्ट वगैरे येते.
हम्म. हा.
ओके चालेल.
त्यांना का म्हणजे विकत नाही, गाय जणली दूध वर्षभर त्यांना चालू.
अरे बापरे,
आणि ते आमचे चुलते आहे, त्याच्यामुळे मग त्यांचा काही विषय नाही, पैशाचा विषय नाही.
बर
फक्त एकदा गाय जणली का त्यांना दूध एक तांब्यावर दररोज जाणार.
एवढा मन मोकळेपणा आहे ना फक्त टाकारी मध्येच.
हा
म्हणजे
जेव्हा आपल्या ते रसमलाई वगैरे करते ना, चार चार लिंब पिळते सर अक्षरशः, तरी सुद्धा ते फुटत नाही.
हा नाही
म्हणजे एवढी टिकण्याची क्षमता आहे त्याची.
नाही, दुधच एकदम भारी.
आणि जसं नॉर्मली आपलं दुसरं दूध असतं ना, ते नुसतं कांदा शेजारी जरी ठेवलं ना तरी सुद्धा खराब होतं,
आता दही ना आमच्या मावाला घरात आहे ना, वर्षभर दही राहते.
काय काय
बरोबर ना? नॉर्मली आपलं जे दूध असतं ना ते नुसतं कांद्याच्या शेजारी जरी ठेवलं ना तरी ते फुटतं.
हा हा, अरे बापरे,
हा,
हा.
ते सल्फर वायूमुळं.
बोलून समजा पात खाली गाई,
हो,
हा हा हा
हिरवी पात खाली ना, कांदा पात, तरी ते नासत,
हा हा,
तरी ते नासून जातं. आणि
म्हणजे एवढी
वास येतो.
तसं आपलं मिल्क चार्जरच आहे ना, 2 दिवस तुम्ही तापवलं नाही ना तरी सुद्धा त्याला काहीच होणार नाही.
हा एवढी क्वालिटी.
नाही नाही, दुधात आहे ना, दुधात 100% बदल.
हो.
ऊसाच्या रसामध्ये जर साखर टाकली तर तिथून आउटपुट काय आहे?
हा हा
ते रस सुद्धा बिघडून जाईल.
हम्म.
तसं आहे मिल्क चार्जरमध्ये मिनरल मिक्सचर बिलकुल वापरायचं नाही, तुम्ही बंद करा.
चालेल.
आणि कसं आहे, तुमची जमीन जरा ताकदवर आहे ना, म्हणून ते रेटून नेलं.
हम्म.
तुम्हाला नसतं मग मिनरल मिक्सचर मिक्स केल्यावर रिझल्टच नाही येत. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. ज्योतिराम लक्ष्मण एखंडे, तळाकारी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आता तुम्ही हे जे गाय सांभाळताय किती वर्षापासून सांभाळताय?
गाय आता आमचं काय पिढी धंदाच येतो.
पण पूर्वी गावठी होत्या, आता जर्सी आल्या
पूर्वीपासून गावठी, आता जर्सी. जर्सी जवळजवळ 10 वर्षापासून सांभाळतो.
10 वर्षापासून.
हा हा.
मग ती परवडायची कशी द्यायची उत्पन्न वर्षाला काय 30-40 हजार? हा
मग औंधा
नाही नाही, त्याला काही विलाजच नव्हता ना, आपण तर काही हे करू शकत नव्हतो. खाटकाला द्यायची का मग असं आहे ना.
बर बर.
मग शेवट तिला मिल्क चार्जर ज्यावेळेस मला माहीत झालं ना, मग ती मी पहिले ते आणलं मागच्या वर्षी.
हां बर
त्या दोन तीन बादल्या, दोन बादल्या चारल्या पाहिजे तिला.
बर.
हा, आणि तिथून पुढे ती एकदम ठणठणीत झाली.
तुम्ही एवढी हिंमत कशी धरली बुवा? 1600 रुपयाच्या दोन बादल्या चारायच्या, या अगोदर झाले 20,000 खर्च, 15-20 हजार.
आणि नाही, पण त्याला पर्यायच नाही ना. समजा म्हणजे माहीत झालं ना, आपल्याला विश्वास बसला, त्या दिवसापासून डॉक्टर येईल
गाई फेल
आपण मग त्या पावडरीवर विश्वास का ठेवायचा?
नाही घरी परत.
एवढ्या पावडरी खाऊ घातल्या, एवढे औषधं खाऊ.
अहो तुमच्या विश्वास आता मला, आता तुम्हाला मी गावात पाहत होतो बऱ्याच वेळ शाळेमध्ये.
अरे बापरे.
तुम्हाला मी चांगलं पहिल्यापासून ओळखतोय, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही इकडे शिक्षक होते, आता त्याच्यामुळे मग तुमच्या विश्वास आहे म्हणल्यावर चारून पाहा आपण म्हणलं.
मग एक बादली संपली तरी पण मग तुम्हाला वाटलं नाही का बुवा काय होते फरक?
थोडा फरक वाटला.
फरक वाटला ना, एकदम तिला चमक बिमक आली आणि म्हणलं फरक आहे.
काय वाटला फरक? हा,
आणि शेण बिन व्यवस्थित दिसायला लागलं.
तेव्हा दूध चालू होतं का?
नाही, त्यावेळेस नव्हतं. नाही नाही,
नव्हतं चालू, म्हणजे भाकडच होती ती पूर्ण.
हा,
बाकडचा काळातच चारून टाकलं मी तिला.
अच्छा बर.
मग शेण बिन व्यवस्थित दिसलं आणि मग चमक यायला लागली.
चमक यायला लागली,
म्हणलं मग आहे ना, बंदच नाही करायची म्हणलं मी हिची पावडर.
तिची पावडरच बंद नाही केली का?
चालूच ठेवली.
हा, जण
बरं, दोन बादल्या झाल्यानंतर मग रिझल्ट भेटला, मग माझ्यावर आली राहिली.
हा, मग एकदम. हा हा.
ताटम झाली
हा
अहो ती चमकायची अशी, आता
ती कधीच नाही.
हा.
ती जाणल्यामुळे थोडीशी, दुधामुळे थोडीशी खालावली
आता
अहो पण तिच्या पुढे
होती ती.
उतरली थोडी,
ही फिकी दिसते ना आता.
हा हा
ज्यावेळेस ती गाभण राहिली मग साधारणतः किती दिवसांनी तुम्हाला म्हणजे ते फिक्स एक कॉन्फिडन्स आला का बुवा एक महिन्यानी 2 महिन्यांनी?
हा. नाही नाही, ज्यावेळेस चारा सुरुवात केली ना, महिन्यामध्येच मला अंदाज आला ही सक्सेस होईल.
हा, अंदाज आला. एक बादली तुम्हाला किती दिवस गेली?
आम्ही ती बादली 5 किलोची आणली होती, मला वाटतं काय आता 50-50 ग्रॅम दोन्हीला दोन्हीला चालू होतं.
हा, 2 टाइम. बर, मग ती कंटिन्यू चालू ठेवली.
हा, ती तिचा हिशेबच नाही का.
मग हिला काय फरक दिसला तुम्हाला?
हा, हिला फरक असा का, हिला आता मारायला एक नंबर होती.
हिला काय फरक दिसला दूध काढताना?
हा, आता हाक मारलं ना, चाल पाजायचंय का आलीच जागेवर.
काय बात करता?
हो,
शांत झाली, शांत.
शांत झाली.
शांत झाली ती.
नाही नाही, शांत जनावर कधी होतो माहिती का?
भागलं मग शांत.
हा, कसं बोलले म्हणजे त्याचा जर पोठा साफ झाला आणि त्याचा पोट जर पचायला लागलं ना, माणसाचं पण तसंच आहे.
हा,
त्याला जर
वाघूर करायला लागले ते
अहो तुम्हाला सांगतो,
हा, आणि पहिलं
पावडर चारल्यापासून. एवढ्या कशा अर्धा
वाघूरच नव्हत्या कधी.
म्हणजे रवंथ करीत नव्हतीच, नुसते तर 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 नुसते.
नाही नाही, ते आम्हाला दिसलंच नव्हतं कधी. हा हा, नुसती चिडचिड.
जर्सीचं शान कसं आहे, चरबाट राहतं ना, हे आपल्या गावठ्या गाईसारखं शान पहा.
हा, अच्छा. मग हिचं दूध किती चालू झालं?
आता या शानात पहा बरं किती फरक आहे.
हा,
दूध किती चालू झालं हिचं?
हिचं आता 20 लिटर चालू आहे.
अच्छा, आणि त्याच्या पूर्वीची काय अनुभव होता?
त्याच्या 15च्या पुढे गेलीच नव्हती कधी ती.
मला एक सांगा, समजा उदाहरणार्थ तुमची गाय 15च्या पुढे कधीच गेलेली नव्हती, वरून ती 2 वर्ष म्हणजे पहिले 2 वितं दिले तिने.
नव्हती, नव्हती. पहिल्या वर्षी गेली ती 18-19 पर्यंत, पण तिला लगेच कावीळ झाली.
बर बर.
कावीळ झाली, तिला कडकी बसली, ती उजरणाच.
हां, बर. मग नंतर मग हे तुम्ही म्हणले ते त्याच्यानंतर 2 वर्ष असे फेल गेले, म्हणजे एकच घेतलं तुम्ही फक्त?
ते तो प्रॉब्लेम गेला. दोन्ही तर हा म्हणजे एकच धरायचं काय, पहिले फेल झालं
हे पहिलंच.
हां,
जवळजवळ. पहिले काय 1-1.5 महिन्यात ती कावीळ झाली तिला.
काय वेळेस झाली म्हणजे दूध हे बंद सगळं संपलं.
ते दूध 5-6 दिवस तिनं काही खाल्लंही नाही, ते दवाखान्यालाच पैसे गेले तेवढे. पण नंतर मग ती थोडीशी
म्हणजे ही सुरुवातीपासूनच आत गेली ही गाय बराबर,
हा हा पहिल्यापासून
हा.
म्हणजे तिला आतापर्यंत खर्च जेवढा मामूर झालाय.
लई खर्च होईल तिला. पण मग आता कसं आता थोडंसं बरं आपण विकू, भारी असल्यामुळे ती विकूशी वाटत नाही.
लय पटकी तोंडाला तोंड मिळवलं पाहिजे.
मग तुम्ही विकत घेतली होती का ही गाय?
हा.
नाही नाही, घरची.
घरचीच आहे.
घरचीच होती कालवड?
आई घरची, हिची आई विकली आणि ही ठेवली.
हां, बर. मग हिची आई किती दूध द्यायची?
ती 15च्या पुढे नव्हती गेली कधी.
म्हणजे ही पण 15-16 द्यायची.
हा,
मग नंतर आता तुम्ही ज्यावेळेस डायरेक्ट म्हणजे तुमचं 20 वर गाय गेली, किती दिवस 20 वर टिकली ती आता?
ही दीपावलीला झाली.
महिन्याना.
अच्छा, बर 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 बर. म्हणजे मग साधारणतः तुम्हाला आता 3 महिने झाले
हा, अडीच एक महिने धरायचे.
दूध चालू आहे आणि
हा चालू आहे आता. तो 18 एक मला वाटतं 17-18 देती.
त्याचं प्रमाण किती आहे? 50 ग्रॅम.
हा
तुम्हाला हे माहिती आहे का, का ह्याचं प्रमाण जर तुमची गाय 20 लिटरची असेल तर 100 ग्रॅम द्यायचं आहे, बरं का काका?
हा हा
तुम्ही जर 100 ग्रॅम दिलं ना तिला, तर ती 100 ग्रॅम दिल्यावर परत दुधाला वाढेल.
हां.
हा. अरे कालच बादली आणली ना, परत चालू करू ना.
तुम्ही म्हणजे तुमच्या आता पण किती बादले झाले?
आता चौथी बादली आणली मी.
चौथी बादली आणले. तर समजा किती दिवस?
हा, पहिल्या सुरुवातीला 100 ग्रॅम दिली, एक महिनाभर दिली असेल मला वाटतं.
हां, तेव्हा लय फास्ट चमक आली असेल पण
आणि नंतर हा फास्ट एवढी चमक आली ना, म्हणलं गाय सक्सेस झाली. हा, मग तिथून पुढं मग थोडंसं काय ना, समजा खातीच होती ती, आणि मग नुसतं चारायची म्हणून सकाळ संध्याकाळ ती.
फेल. बरं, अजून एक सांगा, आता तुमचं दूध चालू आहे 3 महिन्यापासून, समजा 20 लिटर समजा दोन्हीचं 30-40 लिटर समजा, तर 30 ते 35 लिटर रेग्युलर चालू आहे.
हा हा, 30 एक. हा नाही, 30 म्हणजे डेअरीला जातं इकडे समजा रतीब घेतात ना लोक, रतीब धरून 30 पर्यंत जायचं, 27-28 डेअरीला जायचं, 2-3 लिटर इकडे जातं घरी, घरी 2-4 लिटर राहतच.
अरे ते धरून हां, मग हां हां, आणि बाकीचं घरी. <laughs> म्हणजे म्हणजे एक साधारणतः एक 30 लिटर जरी धरलं बाहेर, आता 30 लिटर तुम्ही रतिबाचा काय भाव विकता?
हा हा, 35-40.
35-40.
हो.
अच्छा, म्हणजे ते सरासरी 35 म्हणा. याच्या फॅट वगैरे बाकीच कसं काय अनुभव?
नाही, फॅट बीट वाढेल, व्यवस्थित लागते, काय अडचण येत नाही.
बरोबर. हां, लागते व्यवस्थित.
हा,
महिन्याचा पगार किती येतो?
महिने 6 18च्या आसपास आहे, 17-18.
17-18 हजार रुपये.
हा, खाद्य बिद्य जाऊन मग.
म्हणजे 3 महिन्यामध्ये तुम्ही समजा असं म्हटलं 18 त्रिक 54, 50-50 हजार रुपयाचं त्याला दूध पण मिळालं. मग हे आपण जर असा हिशोब केला, हे जर तुम्ही जर सुरुवाती पण 100 ग्रॅम जर चारलं, हेच तुमचं दूध आणखीन वाढेल.
हा नाही, आता कालपासूनच आहे ना ध्यानात आलंय, म्हणलं पण आपण आहे ना कालच बादली आणली नवीन, म्हणलं आपण 100 ग्रॅमनी देऊ.
हां हां, देऊ. आणि तुम्ही चारा केला की यांना,
चारा आपला गिन्नी गवतच आहे.
त्याला तुम्ही हे टाका ना कृषी अमृतम, ते
कृषी अमृत आपलं शेणच टाकतो मी आता जास्त करून.
शेण टाकी दे ना, त्याच्याबरोबर काय करा, ह्या तुमच्या शेणाबरोबर आहे ना RNPH म्हणून ते पुढे येत्या 600-600 ग्रॅमच्या, त्या पुढे घास असेल ना तुमचा?
हा. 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 नाही, घास आहे, घास आहे थोडासा, पण तो शेळ्यांनाच पुरत नाही थोडा आहे ना.
अच्छा, नाही नाही, थोडा जरी असला ना त्याला जर वापरलं ना तुम्ही तर 2 ते 3 पट घास निघाल तुमचा.
हम्म. बरं चालेल, त्याला वापरू आपण, पण मग तो जुना आहे, त्याला नवीन घास जुन्याला चालेल.
नाही नाही, टाका ना, नवीन करा जुना करा, त्याला खाद्य द्या महत्वाचं.
हा हा.
ते तुम्ही दुकानामधून किती खर्च केला? 15-20 हजार रुपये खर्च केला, डॉक्टरनी केला विशेष म्हणजे तुम्ही नाही केला, बरोबर आहे ना?
हा मग तिला हा, डॉक्टरलाच गेलो ते.
म्हणजे सल्ल्याने केला तज्ज्ञ माणसाच्या, तरी पण गाय फेलच होती.
हा. केलंच आहे, केलं.
पण आज म्हणजे जी गाय तुमची तुम्ही सोडून म्हणजे ते तुमचा नाद सोडून द्यायचा विषय आला बरोबर, बरोबर आहे ना?
आज एकदम सक्सेस झाली ती. हा बरोबर. सोडून द्यायला लागली असती ती, पण मग आता आहे ना.
आणि तुमचा गोठा परत तरला ना,
हा हा.
तुम्ही मगाशी मला भेटले त्यावेळेस तुम्ही स्वतःहून ओळख करून दिली, तर मग तुम्हाला ते तेवढा अनुभव आला म्हणून.
हा. अनुभव तुम्हाला पाहायला पाहिजे म्हणजे तिथं खास आहे ना गावात. मग मला पाणी भरायचं होतं, पण मग तुम्ही येणार आहे म्हणून मी थांबून राहिलो तिथं.
अरे बापरे. <laughs> दूध व्यवसायामध्ये मिल्क चार्जरचा रोल काय वाटतो तुम्हाला?
एकच नंबर आहे एकदम.
हा
चमक किती गाय यांना आणि शांत होत्या महत्वाच्या गाय.
हा
आता ही गाय पाजताना ना मला आज तगडं बांधायला लागत समजा तिचं एक बाजू.
हा हा हा
तिला गेल्या वर्षी ना लात मारा म्हणजे पुढं तोंडात गुळ आणि मागं पाजायची, गुळ संपला का पाजायचं पण
हा, म्हणजे तिला नादी लावायचं तरच दूध, नाही तर दूधच नाही.
तरच दूध द्यायची ती. पण मग आता आहे ना नुसते हाक मारली ना चाल म्हणलं का लगेच येऊन उभी राहते जागेवर, इतकी शांत झाली.
हा, अरे वा, एवढे व्यवस्थित झालं.
हा हा.
त्यात अजून 50 ग्रॅम वाढलं तर आणखीन फरक पडेल, बांधायची गरज नाही पडणार.
चालेल ना. नाही नाही, मग आता यावर्षी ना, आता म्हणजे काल परवाच मला ठरलं की हिला आपण वाढून देऊया दोन्हीला बी.
वाढवा वाढवा आणि चारा करा पहिला वैदिकचा.
काय झालं मी.
इथून पुढे ना, इथून पुढे तुम्ही फक्त आपले मिल्क चार्जर चारायचं, एवढी काळजी घ्या.
हा हा. हा हा.
हा,
आणि इथून मागं कसं होतं ते काय ते मिनफागोलची मिनरल मिक्सचर आहे ना, ती कंटिन्यू आणत राहतो.
नाही ते उलट याच्याबरोबर वापरायचं नाही, ते याच्याबरोबर वापरला का रिझल्ट येत नाही व्यवस्थित.
हा हा हा.
हा, त्याच्यामध्ये याच्याबरोबर मिनरल मिक्सचर वापरला ना तर ते मिनरल मिक्सचरनी गायींचं नुकसान होतं शरीराचं.
हा हा. नाही आता बकरांना ना स्पेशल ती चालू आहे ना आपली.
अच्छा, बकऱ्यांना पण चालू आहे का?
हा हा.
कुठे आहे बकरू?
हे काय इथं मध्ये आहे.
अरे बापरे, इथे तगडे. यांना कधी पण चालू आहे?
यांना आता 15 एक दिवस झाले असेल मला चालू करून.
हा, 10-12 दिवस.
15 दिवस. काय फरक वाटला तुम्हाला?
चमक थोडी वाढली.
हा, तब्येत बिब्येत
हा.
हा आता एक दोन आहे ना खातीच नाही.
बर.
आता म्हणलं हे जवळ खाते त्यांना खाऊन देऊ आणि
अच्छा,
आता ही पाठ खात नाही.
नाही म्हणले.
हा
हे
तो बकऱ्या जरा दाखला, ते तीन बकरे आहेत त्या शिडीला.
हा हा, बरं मला एक सांगा, ह्याला तुम्ही चारता कसं ह्याला?
पिठामध्ये मिक्स करू.
पिठाचे गोळे करून.
हा.
हा हा.
बर, अरे वा. त्यांनी हे जे तब्येती त्यांचे स्ट्रॉंग दिसते आहे, हे जे मस्त.
हा हा.
हे ते आता मध्ये महिना झाला असेल तेव्हाच मोजले होते ना.
हा
12-12 किलो भरले हे, 12 किलो.
हा,
पोरांनी मोजलं ते.
हे बाई, 11.5 किलो पोरला मोजले.
आता मोजा. आणि किती चारता एवढ्या यांना?
त्यांना सगळ्यांना मिळून 100 एक ग्राम जात असं
हा, मग बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही, एकदम बेस्ट.
अंदाजे. असं असं एक ते डबा आहे त्याचा
शांत झाले थोडेसे ना आणि तगडे झाले एकदम.
तगडे झाले. नाही नाही, चमक झाली त्यांना ना.
हा,
आता जे खाती नाही ना ते लगेच फरक पडला ना. आता त्यांना ना म्हणलं यांना खावायचं तर खाऊन देऊ आणि नंतर मग त्यांना चालू आपण.
<laughs> हे बघ कशी चमकत आहे बा.
हे लय दाखला होत.
अच्छा, ते खाती नाही ते बाजूला काढा बरं.
हे काय सर हे दोन नाही मला वाटतं खाते, हे खाते आता लागले खायला.
आता खायला आहे ना. ते शिकलंय, हे शिकले खायला, येत नाही खाता.
हे नाही खात का फक्त आता?
ते तब्येत पहा त्याची, ते केस पहा लांब लांब आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हा, ते बा, ते वरती बा केस कसे लांब लांब हे बा, आणि बाकीच्या केस बा कसे वर टाईट झाले पहा एकदम.
हा नाही नाही, ते ना मिल्क चार्जरचा चारायला म्हणलं याला ना तब्येत झाल्याशिवाय ना हे होणार नाही समजा.
म्हणजे फरक आहेच. <laughs> भारी काय. मिल्क चार्जर चालू केल्यानंतर दुधामध्ये काय फरक पडला?
दुधाला जास्त साई यायला लागली, फरक वाटला व शेणामध्ये बी चांगलं असं घट्ट शेण झालं.
आणि नाही, दुधाची चव मला विचारायची कशी?
चव एकदम बदलली.
एकदम मस्त चव आली.
गोडी वाढली ना?
हा.
पूर्वीच्या दुधामध्ये आणि आता दुधामध्ये नुसती म्हणजे साईजच फरक नाही, तर ती गोडी पण फरक पडला ना.
हा.
साखर.
अहो पहिलं मी ना दूधच खात नव्हतं एवढं जास्त सहसा, पण मग हे दूध आहे ना थोडं चव असल्यामुळं खायला लागलं.
बर.
नाही तर मी स्वतः खात नव्हतं एवढं दूध. मी दूध काढायचं आणि डेअरीला नेऊन घालायचं मोकळा असं.
म्हणजे असं आहे, शेतकऱ्यांना दूध तयार करायचं आणि डेअरीवाल्याला दूध विकायचं का हो?
नाही नाही, ते चवच नव्हती त्याला राहत. बघ कोण बसून घट्ट घेत एवढं?
बरोबर आहे ना?
कालवणाला चव आहे त्याच्यापेक्षा त्याला चवच नाही तर मग कालवणच खात.
आता मला तर दुधाशिवाय काही तिखट चालतच नाही.
हा मग अच्छा, नाही पण मग म्हणजे त्यांनी फरक पडला ना क्वालिटीला?
हा.
हा, क्वालिटी एकदम भारी आहे
हा हा.
आता बाबा आहे ना, बाबाला तिखट चालत नाही, बाबा कंटिन्यू दुधावरचे,
दुधाची.
तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं?
दूध आणि दही बस, बाकी काही नाही,
एकदम चवदार लागत.
हा,
दुसरं तिखट चालतच नाही.
म्हणजे आधी जे तुमचं दूध होतं ते तुम्हाला साखर टाकून घ्यावं लागायचं
दुधाला चव वाढली ना?
हा हा हा, काही गरज नाही आता कुणी साखर मागत नाही,
आणि आता तशी काही आवश्यकताच पडत नाही.
पहिलं जास्त
काहीच नाही.
म्हणजे दूध पिताना असं वाटतं जसं काय त्यामध्ये साखर टाकलेलीच आहे.
हे मोताळा लागायचं.
हा नाही नाही, दूधच मुळात चवदार असल्यामुळे ना आता हे अण्णांना
इतकं गोड व्हायचं.
दुधाची गोडी वाढली.
त्याला देतोय ना मी दूध, त्याला सुद्धा फरक कळला
हा.
कोणाला?
असेल.
आणि कसं टिकण्याची क्षमता ती पण भरपूरच आहे.
हा हा नाही नाही, आता कधी कधी दूध आहे ना आमचे.
बरोबर ना? कारण मी स्वतः घरामध्ये वापरते ना,
हम्म.
हा, त्यांना तेच चालू आहे.
जेव्हा आम्हाला काही करायचं असतं ना,
हा.
हा,
हम्म.
मी अक्षरशः दुधामध्ये चार चार लिंब पिळते तरी सुद्धा ते फुटत नाही.
झालाय.
तुमचं पण चांगलं आहे बरं दूध, नाहीतर मग ते दूध जर्सीचं दूध म्हणल्यावर ते फार नको तोंडाला धरत नाही.
हा
हा.
हे एकदम गावठ्या गाईसारखं लागत.
अहो दही ना सर, आता एकदम पहिलं आहे आता आम्ही दही कायम राहते घरात मावल्या ना, कायम निम पाणी राहते त्याच्यामध्ये होईल, आता पाणीच नाही होत.
हम्म. बर, नुसतं घट्ट.
आता पाणी नाही, आता घट्टच होतं एकदम.
हा.
मग ते SNF वाढला ना?
हा येस Sir.
SNF म्हणजे काय? Solid not fat.
हम्म.
SNF म्हणजे घट्टपणा वाढला, पनीर वाढलं आणि दही वाढलं असं.
हम्म.
नाही, कधीच असं निघत नाही.
म्हणजे जुन्या मिरची झाडाला निघाला ते फुटवे.
हा हा हा.
अहो ते ना
अरे किती फुटवा बा, जबरदस्त आहे हा. नवा नवा निघाला बघ जवळून बघ. हे जुनं आहे पाहिजे झाड,
हा.
झाड जुनं म्हणजे त्याला महिनाभर आहे ना,
मग याला पूर्ण फुटवे नवीन.
ठीक आहे.
वाटाणा संपला ना ज्यावेळेस सर,
हा
तवा लावेल.
त्यावेळेस ते मिरच्या लावल्या, मग वाटाणा संपल्यावर
हे बघ, इकडे
हा,
पाणीच नाही त्याला महिनाभर, वावर
बघा, इकडे बघा.
हे कशामुळे आलं ते?
परत फ्रेश तयार करे परत.
वायल मिरची ना, म्हणजे जुनी मिरची, मग हिला कसं काय फुटवे आले?
हा, ही वाळेल मिरची बघा. हम्म. हा, ते खत टाकल्यामुळे काय
खत टाकलं याच्याबरोबर तिला टाकून
हे
हे
दिलं.
खत टाकलं ना.
बघा.
अर वर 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 वर. हे याला टाकण्यापूर्वी काय परिस्थिती होती? कृषामृत टाकण्यापूर्वी
नाही नाही, कृषी अमृत आपण यालाच टाकेली ना लागवडीलाच बेसल.
लागवडीला टाकलं म्हणजे त्याच्यामुळे या मिरच्यामध्ये फरक पडला का?
हा मिरच्यांना मग हे उरलं ना, मिरच्यांना टाकून दिलं.
याला सॉईल चार्जर सोडले, किती सोडले सॉईल चार्जर?
हा चालेल. आता 2 लिटर आणलं तर काल परत 5 लिटर आणलं.
डायरेक्ट 20 लिटर आणायचं हे काकडी.
थोडा प्रॉब्लेम आला जागी जागी झाडांना आहे ना.
मग हे त्यांना ते तुम्ही टाका लगेच, ते आणा टाका त्याला, लगेच सुधरून जाईल लगेच.
बरं. हा नाही नाही, असं जागी जागी प्रॉब्लेम आलाय.
हे जे झाले ना याला त्यांच्याकडे ना डिसीज फायटर डिसीज फायटर आणि याच्यामध्ये एनर्जी बूस्टर.
हा हा. ही जागी जागी ना असे झाडं थोडसे की वाटतं.
जर आपलं प्रोडक्ट वापरली ना तर मर रोग येत नाही.
हा हा.
तो मर रोग आला ना, तुम्ही टाकले 10 20 20, तिची आग बसली ना तिची, आणि तिथे जास्त आग बसली, इकडे नाही बसली म्हणून आलं तर इकडे पण सुकलं बा, काय काय दिसेल तुम्हाला.
हा, नाही नाही, काय झालं, हा जागी जागी नाही, त्याला पाणी ना, मी पाणी 8 दिवसातून एकदाच देतोय.
चांगली गोष्ट आहे ना, पाणी कमीच द्या, पण त्याला केमिकल बंद करा.
पाणी कमीच देतोय मी. हा, केमिकल बंद करू, पण मग नेमकं काय होतं, आता इकडे भेटत नाही आपल्याला. सिन्नरला झाला समजा दोन गोण्या का चार गोण्या आणायला.
बरोबर बरोबर, नाही करू करू व्यवस्था करू. तुम्ही यावर्षी सुरू केलं ज्यावेळेस सॉईल चार्जर, तुम्हाला फरक काय वाटला वाटण्यामध्ये यावेळेस?
फरक हा आपला मार्केटमध्ये ना कायम 2-4 रुपयाने आपला वाढवत जातो कधी.
आणि हाईट केवढी होती म्हणे
मालाची हे इथपर्यंत साईट होते आणि मालाची चकाकी चांगली राहते.
वाटाण्याची? आणि लाग कसा होता लाग?
लागे चांगला होता, पण मग यावर्षी तसाच दुष्काळ होता, ऊन मरणाचं ते नाही, मला तेव्हा वाटायला जास्त ऊन चालत नाही.
हां हां हां, इतरांपेक्षा
इतरांपेक्षा काय मग आपलं वाढवत जायचं ना.
सॉईल चार्जर वापरून तुम्हाला एवढे चांगले रिझल्ट आहेत. पूर्ण वापरावं काय होईल, चमत्कार होईल बघा ना तुम्ही. ऊसाच्या रसामध्ये जर साखर टाकली तर तिथून आउटपुट काय, ते रस सुद्धा बिघडून जाईल.
हा हा,
तसं आहे मिल्क चार्जरमध्ये मिनरल मिक्सचर बिलकुल वापरायचं नाही, तुम्ही बंद करा.
चालेल.
आणि कसं आहे, तुमची जमीन जरा ताकदवर आहे ना, म्हणून ते रेटून गेलं.
हम्म.
तुम्हाला नसतं मग मिनरल मिक्सचर मिक्स केल्यावर रिझल्टच नाही येते, बरं का, रिझल्टच येते नाही, तरी तुम्हाला एवढे रिझल्ट येत आहे. आणि मिनरल मिक्सचर बंद केल्यावर मग रिझल्ट बघा, तर ते बकरांचं बघा किती चांगले भारी रिझल्ट आहे.
हा, नाही त्यांना ते चालू आहे, 15 एक दिवस झाले मला वाटतं.
असं काय त्याच्यात डबल पैसे घालायचे नाही, काहीच नाही आणायचं, पावडरी नाही, कॅल्शियमची पावडर नाही, काही नाही काही नाही.
हा हा.
हां.